ठिकाणी सकल नाभक नाभिक समाजाच्या वतीनं महाराष्ट्रातील सर्व संघटनांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. आंदोलनाचा या पत्रकार परिषदेचा विषय असा आहे की तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे सोमवारी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी सकल नाभिक समाजाच्या विविध संघटना एकाच बॅनर खाली एकत्र येऊन महाराष्ट्र शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी आंदोलन करत आहे. आंदोलनाचा विषय असा आहे, शासनानं संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळ जाहीर केलं, स्थापन केलेलं आहे, परंतु हे महामंडळ कार्यान्वित झालेलं नाही. ते महामंडळ कार्यान्वित झालं पाहिजे ही आमची या आंदोलनाची प्रमुख मागणी त्या ठिकाणी आहे. जी आर नुसार या महामंडळाला पंचावन्न कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे, परंतु देश स्वतंत्र झाल्यापासून नाभिक समाजासाठी स्वतंत्र असं दहा रुपयांचंही बजेट त्या ठिकाणी केलं नव्हतं आणि आत्ता जे पंचावन्न कोटी रुपये दिलेले आहेत ते तो निधी अजूनपर्यंत महामंडळांच्या योजना किंवा कर्ज प्रकरणांच्या माध्यमातून नाभिक समाज बांधवांपर्यंत पोहोचलेला नाही. म्हणून केशशिल्पी महामंडळाला एक हजार कोटी रुपयांचा निधी द्या. त्याचबरोबर जी आर नुसार मुंबई या ठिकाणी संत सेना महाराज केशशिल्पी महामंडळाचं जे मुख्यालय केलेलं आहे त्या मुख्यालयात प्रशासनाने मुख्य व्यवस्थापक महाव्यवस्थापकापासून शिपायांपर्यंत अशी प्रशासकीय बारा पदं भरून ते महामंडळ कार्यान्वित करणं गरजेचं होतं, परंतु ती पदं भरण्याबाबत शासनानं अद्याप ही कोणत्याही प्रकारची जाहिरात त्या ठिकाणी प्रसारित प्रसारित किंवा प्रकाशित केलेली नाही. त्याचप्रमाणे या सं केशशिल्पी महामंडळाचं जे संचालक मंडळ आहे त्याच्यामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि तीन अशासकीय सदस्य ही पदही त्या ठिकाणी त्या रिक्त असून या पदही त्या ठिकाणी निवडली पाहिजेत, नियुक्त केली पाहिजेत, ही आमची प्रामुख्याने त्यामध्ये मागणी आहे. त्याचप्रमाणे एक कोट एक लाख रुपयांची जी थेट लाभाची योजना आहे तिची मर्यादा वाढवली पाहिजे आणि त्याच्यामध्ये जी जामीनदार आणि सिबिल या अटी आहेत त्या अटी शासनानं रद्द करणं गरजेचं आहे. कारण बार्टीचा अहवाल सांगतो की नाभिक समाजातील ऐंशी टक्के समाज बांधवांकडे जमिनी नाहीत, हा समाज भूमिहीन आहे आणि या समाजातील समाजामध्ये शिक्षणाचा टक्का कमी आहे, त्याच्यामुळे आमच्याकडे सातबारा उतारावाला जामीनदार नाहीये. त्याचप्रमाणे आमच्याकडे शासकीय किंवा निमशासकीय नोकरदारांचा टक्का कमी आहे, त्याच्यामुळं ही शिथिल रद्द अट जर शिथिल केली तर याचा अधिक प्रमाणामध्ये समाज बांधवांना फायदा घेता येईल. त्याच्यामुळं एक लाख रुपयांची थेट कर्ज योजना आहे त्याच्यातील अट रद्द केली पाहिजे. आपण आता सध्या पाहतोय की शासन विविध योजनांची घोषणा करतंय, त्याची मोठ्या प्रमाणात जाहिरात सुरू आहे, परंतु ज्यांच्या नावानं तुम्ही संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाची स्थापना केली त्याच्यावरती कुठंही सेना महाराजांचा त्या ठिकाणी फोटो दिसत नाही. तर सेना महाराजांचा फोटो हा सार्वजनिक ठिकाणी कंपनीचं लेटर हेड शिवाय जे प्रचार प्रसिद्धीची साधनं आहेत आणि माहिती पुस्तिका आहे, प्रचार पुस्तिका आहे, त्याच्यामध्ये सेनाजी महाराजांचा फोटो वापरावा आणि सेनाजी महाराजांचा गुणगौरव करावा, त्यांचा सन्मान करावा, ही आमच्या आंदोलनाची मागणी आहे. तसेच शेवटची मागणी अशी की संत सेना महाराज या उपकंपनीला, केशशिल्पी महामंडळ या उपकंपनीला जे पन्नास टक्के भाग भांडवल आहे ते कर्ज प्रकरणांच्या स्वरूपात वाटप करावं आणि उर्वरित पन्नास टक्के टक्के भाग भांडवल हे बांधकाम व इमारत कामगार कल्याण मंडळाच्या धर्तीवरती अनुदानित स्वरूपात ते दिलं पाहिजे. त्याच्यामध्ये मग आमच्या समाजासाठी सलून किट वाटप असेल, त्यानंतर वृद्ध जे कलाकार आहेत त्यांच्यासाठी पेन्शन योजना, ते संचालक मंडळाला अधिकार आहे, त्या पद्धतीनं निधीचा विनियोग करावा. या आमच्या आंदोलनांच्या मागण्यांसाठी आम्ही तीस तारखेला आझाद मैदानावरती राज्यव्यापी असं एक दिवसांचं महाधरणे आंदोलन करून त्या ठिकाणी शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करतोय. महाराज केशशिल्पी महामंडळ कार्यान्वित करावं या मागणीसाठी महाराष्ट्रातील नाभिक समाजाच्या विविध संघटना सकल नाभिक समाज म्हणून एकत्र येऊन शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी करत आहे.
किती निधी पाहिजे आपल्याला, त्यासाठी काय तरतूद केलेली आहे?
त्या ठिकाणी शासनानं जे संत सेना महाराज केशशिल्पी महामंडळ या उपकंपनीला पंचावन्न कोटी रुपयांच्या निधीची तरतूद केलेली आहे, त्याऐवजी एक हजार रुपये कोटींची निधीची तरतूद त्या ठिकाणी दरवर्षी शासनानं करावं ही आमच्या आंदोलनाची प्रमुख मागणी त्या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे या उपकंपनीवरती महामंडळावरती जे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालक मंडळ नेमायचे ते आमच्या नाभिक समाजाचंच असावं. तसंच सेना महाराज केशशिल्पी महामंडळाच्या उपकंपनीचं जे मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे तर त्या मुख्यालयातील बारा प्रशासकीय अधिकाऱ्यांची पदं त्या ठिकाणी भरलेली नाहीत. शासनानं त्याच्याबाबत त्या ठिकाणी जाहिरात काढणं गरजेचं आहे. आणि जी एक लाख रुपयांची थेट कर्ज योजना आहे त्याच्यामध्ये जाचक अट असणारी म्हणजे सिबिल आणि जामीनदाराची अट ही शासनानं त्या ठिकाणी रद्द केली पाहिजे. या आमच्या या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या त्या ठिकाणी आहेत.
या संदर्भात आपण कोणाला पत्रव्यवहार केलाय? कोणत्या किती संघटना आपल्यासोबत येणार?
या ठिकाणी याबाबत सविस्तर विवेचन केलेलं निवेदन माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार आणि देवेंद्रजी फडणवीस या यांच्याकडे त्यांच्या प्रशासकीय कार्यालयाकडे निवेदन सादर झालेले आहे. आणि जवळजवळ पन्नास पेक्षा जास्त राज्यभरातील नाभिक संघटना ह्या एकत्र येऊन हे आंदोलन करत आहेत.
जर आपल्या मागण्या मान्य झाल्या नाही आपण प्रशासनाला काय इशारा द्याल?
हे तीस तारखेपर्यंत आम्ही सरकार सकारात्मक आहे या दृष्टीनं आम्ही आशावादी आहोत. तीस तारखेपर्यंत आम्ही सरकारची वाट बघू, अन्यथा त्याच दिवशी आम्ही सर्वजण मिळून, सर्व संघटनांचे प्रमुख मिळून त्या ठिकाणी आम्ही निर्णय जाहीर.
आंदोलनमध्ये किती संख्येने लोक येतील?
दहा ते पंधरा हजार समाज बांधव महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातून येणार आहे.
संत सेना महाराज की जय. संत सेना महाराज की जय. जय जीवा, जय शिवा, जय जीवा, जय शिवा.